विदुर काकांनी पुन्हा एकदा विचार केला. विदुर काका साधू आहे, माझ्याकडे लक्ष आहे तुमचं बरं का. विदुर काका साधू आहे, संत आहे आणि संत पुन्हा पुन्हा या जीवाला उपदेश करत असतात. का? तर त्यांना असं वाटतं की या जीवाचा उद्धार झाला पाहिजे. विनंती करतात, विनंती करतात, हात जोडून विनंती करतात, कर जोडून विनवितो तुम्हा. नाथ महाराज म्हणतात हात जोडून, हात जोडून विनंती केली तरी लोकांनी नाही ऐकलं. पाया पडून विनंती केली, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखीना. पाया पडले साधू आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या, तरी या जीवानं ऐकलं नाही बरं का. हात जोडून विनंती केली, पाया पडून विनंती केली, तरी ऐकलं नाही. शेवटी राग आला बरं का आणि तुकोबारायांनी शिव्या दिल्या, किती सांगू तरी नाही ती बटकीचे पुढे शेंदळीचे रडतील बरं का, तरी लोकांनी ऐकलं नाही. हात जोडून पाया पडून शिव्या देऊन सांगितलं संतांनी, तरी या जीवानं ऐकलं नाही. त्याचाच परिणाम आज आपण भोगायला लागलो. संत जर प्रयत्न करत असेल, आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या पुढे हात जोडून पाया पडून जर आपल्याला विनंती करत असेल की या मार्गाने नाही त्या मार्गाने जा, तर त्याच मार्गाने गेलं पाहिजे, गेलं पाहिजे बरं का. कशासाठी केलं हे सगळं त्या साधू संतांनी? आपल्यासाठी केलं, आपल्यासाठी केलं, ऐकलं पाहिजे बरं का. विदुर काका साधूच आहे, यमाचे अवतार आहे बरं का. यम होते, शापामुळेच या ठिकाणी दासीपुत्र म्हणून जन्माला आले आणि धृतराष्ट्र महाराजांचे मंत्री होते. पुन्हा एकदा ठरवलं, माझ्या दादाला समजून सांगितलं पाहिजे. आले बरं का, सांगितलं दादा मी राजवाड्याच्या बाहेर गेलो होतो, पण पुन्हा एकदा इच्छा झाली की माझ्या दादाला समजून सांगावं. दादा तुझ्या पुढे हात हात जोडतो रे दादा, दादा तुझ्या पुढे पदर पसरतो, त्या दुर्योधनाचा नाद सोड दादा, याचा परिणाम तुला भोगावा लागणार आहे दादा, माझा ऐक रे. धृतराष्ट्र महाराजांनी नाही ऐकलं बरं का. पुन्हा एकदा दुर्योधनाला सांगितलं, काका आलेच का म्हणे पुन्हा इथं, तुम्हाला राहायचं असेल तर आम्ही सांगणार त्या पद्धतीचं राहा, नाही तर निघा म्हणे राजवाड्याच्या बाहेर. शुकाचार्य सांगतात, राजा आज विदुर काका राजवाड्याच्या बाहेर पडले ना तर कायमचेच पडले. आपला मुकुट दारावर ठेवून दिला, आपली शस्त्रास्त्र दारावर ठेवून दिली बरं का. वस्त्र अलंकार काढून तर अगोदरच टाकलेले होते, अंगाला भस्म लावलं. शुकाचार्य सांगतात आणि सरळ तीर्थयात्रेच्या निमित्ताने निघून गेले बरं का. विचरण करायला लागले, फिरायला लागले तीर्थयात्रेला. आपल्यासारखी तीर्थयात्रा नाही बरं का, आपली तीर्थयात्रा जरा निराळीच आहे. मी नेहमी सांगत असतो, आपण तीर्थयात्रा करतो हे देवदेव म्हणून करत नाही आपण तीर्थयात्रा. तीर्थयात्रा कशासाठी करायची असते? तीर्थयात्रा ही तीर्थयात्राच झाली पाहिजे बरं का. आपली तीर्थयात्रा मज्जा करण्यासाठी आहे. लोकांना इकडे कामामुळे वेळ नसते, नोकरी करणारे लोक आहे, कामधंदा करणारे आहे, मग त्यांना जर पंधरा दिवसाच्या महिन्याभराच्या सुट्ट्या भेटल्या की मग ते मज्जा करण्यासाठी सरळ तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी निघून जातात. थोडंसं ऑर्गनचा आवाज थोडासा कमी ठेवा बरं का. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी निघून जातात बरं का, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी. आणि तिथं जाऊन मग ते त्यांचं काय करायचं आहे ते तिकडे करत असतात. मी नेहमी सांगतो, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन आलतू फालतूचे धंदे करायचे नाही. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन जे करायला पाहिजे तेच करायचं आहे. म्हणून तर आज तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे फल मिळायला पाहिजे ते मिळत नाही. पूर्वी मिळत होतं, कारण तीर्थक्षेत्राचं महत्व होतं. आज तीर्थक्षेत्राचं महत्व तेवढं राहिलेलं नाही. याचं कारण आहे आपल्यासारख्या लोकांनी तिथं जाऊन फालतूचे धंदे केले आणि तेच कारण आहे की तीर्थक्षेत्राचं महत्व आज कमी झालेलं आहे. कसं वातावरण करून टाकलं तीर्थक्षेत्राच्या ठिकाणचं, जरा जाऊन बघा. बघा केवढी विचित्र परिस्थिती आहे बरं का. म्हणून तर मी नेहमी सांगतो, आपल्याला जायचं असेल तर चांगलं राहा बरं का. तिथल्या लोकांचा भाव बघा, कसे वागतात, कसे राहतात, कसं प्रेम करतात त्या भगवंतावर, हे बघा. तसं वागायचं आहे. नाही तर नाही गेलं तरी चालेल, काही बिघडणार नाही. मी तर सांगतो काही गरजही नाही जायची, काही गरज नाही बरं का, काही गरज नाही. का गरज आहे बरं? आपल्या गावाला तीर्थक्षेत्र बनवण्याचा प्रयत्न करा ना. बघा ना, आपल्या गावाकडे जरा रस्त्यानं चालता तरी येते का बरोबर? नाही का? इकडूनही पाणी नाही, इकडूनही पाणी नाही, मधातूनच आहे बरं का. बरेच गाव आहेत असे. आपल्या गावालाही तीर्थक्षेत्र बनवण्याचा प्रयत्न करा ना कधीतरी. पण लोकांचं तसं नाही बरं का. गावात काही करत नाही आणि तिकडे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन त्यांचं चालू आहे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मठ बांधणं चालू आहे, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिर बांधणं चालू आहे, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी धर्मशाळा बांधणं चालू आहे. तिथं जाऊन राहणार आहे का तुम्ही? तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आळंदी पंढरीला तिकडे काशीला जाऊन राहता का काशी करायला? इथं गावात करा ना काहीतरी. गावात मंदिर बांधा, गावात सभा मंडप बांधा, गावात समाज मंदिर बांधा, जेणेकरून त्या सभा मंडपाचा, मंदिराचा, त्या वास्तूचा उपयोग गावातल्या लोकांना होईल. तिथं गोरगरिबाचं लग्न होईल, सर्व सर्वसामान्य माणसाला तिथं काहीतरी कार्य करता येईल, त्या वास्तूचा उपयोग तिथं करता येईल, हे करा ना. राष्ट्रसंत सांगतात, तुझं गाव सुद्धा तीर्थक्षेत्रच आहे, तुझं गावच नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरतं नाही का? गावाची शाळा मोडली आणि धर्मशाळा तू शहरी का जोडली, हे दान नोहे का व्यर्थ? गावाची शाळा मोडून टाकली आणि ती तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन धर्मशाळा आणि मठन मंदिर बांधायला लागला, हे दान व्यर्थ आहे बरं का. गावामध्ये गरीब लोक उपवासी आहे, गावी मरती गरीब उपवासी आणि अन्न सत्र लावी तोशी काशी. तिथं काशीला जाऊन अन्नसत्र लावायला लागला, इथं गावात गरीब उपवासी आहे, त्याच्याकडे याचं लक्षच नाही. कशाला करायचं आहे तिकडे जाऊन नाटक? इथं गावात बघ ना, गरीब आहे ना गावात, फिर थोडासा, आसपास गरीब लोक आहे, त्यांना खाऊ घाल ना. तिकडे जाऊन कराय करायची काय गरज आहे, काय गरज आहे? म्हणून आपल्या गावाला चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा बरं का. फार महत्वाची गोष्ट आहे, काही गरज नाही. इकडे बायका मुलांची काळजी नाही, आई वडिलांची सेवा नाही, बाई बायकोच्या अंगावर धर साडी नाही बरं का, मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था होत नाही, आणि हा तिकडे कुंभमेळ्याला चालला बरं का स्नान करायला.
राष्ट्रसंत सांगतात, गावी उपवासी ठेवूनी बाळा आणि कासाया जाशी कुंभमेळा. इकडे बायका मुलं उपवासी आहे आणि हा कुंभमेळ्याला स्नान करायला चालला, तिकडच मर कायमचा, येऊच नको इकडं परत. जर आईवडिलांची सेवा करणं होत नसेल, मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था होत नसेल, बायकोची काळजी नसेल आणि तू जर तिकडे कुंभमेळ्याला चालला असेल तिकडे जरा येऊच नको इकडं. हे करावं का माणसानं? समजून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. जरा गाव सुधरवला पाहिजे बरं का. आपला गाव फार महत्वाची गोष्ट आहे. हे हे सगळं आपण करायचं आहे. तिकडे जाऊन कशाला नाटक करायचं? तिकडे जाऊन राहणार नाही आपण. आपण आपल्या गावात राहणार आहोत, गावात राहणार आहोत, नाही का? म्हणून समजून घ्या, काही गरज पडत नाही बरं. आता तर उठलं की तीर्थयात्रेला, उठलं की तीर्थयात्रेलाच चालले. आमच्यासारखे येतात महाराज लोक, सात सात दिवस तुम्हाला कथा सांगतात, तीर्थक्षेत्राचं महत्व पटवून देतात आणि सांगतात की आम्ही गाडी काढली म्हणते तीर्थयात्रेला आणि चला मग आमच्या सोबत. आणि बायांना तर फारच सवय झाली. बाया म्हणते, बापा महाराजानं तीर्थयात्रेला नेलं म्हणून तीर्थयात्रा घडली म्हणते, पण महाराजांना एका गाडीच्या मागं एक लाख रुपये उरवले, याच्याकडे कोणाचं लक्षच नाही बरं का. आमच्या गावाच्या महाराजांना गाड्या काढू काढू दोन वर्षात चार एकर वावर घेतलं बाबा, चार एकर. आणि आपण वावर विकू विकू तीर्थयात्रा करायला लागलो, नाही का? सगळं चालू आहे, धंदाच आहे, सगळा धंदाच आहे. आणि म्हणून जरा समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या, काही गरज पडत नाही बरं का. नाही तर जा ना कुठेही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तुम्ही जाऊन पहा, देवाचं दर्शन हे पाच दहा फुटावरूनच घ्यावं लागतं, घ्यावं लागतं. मग पाच दहा फुटावरून दर्शन घेणं काय आणि इथून दर्शन घेणं काय सारखंच आहे ना. मग तिथं जायची गरज तरी काय आहे? मी एकाला विचारलं बरं का, मोठ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी देवाच्या जवळ का जाता येत नाही म्हटलं. आम आमच्या पंढरीला तर पांडुरंगाच्या चरणावर डोकं टेकवता येते, मग बाकी ठिकाणी देवाच्या जवळ का जाता येत नाही? तर त्यानं उत्तर दिलं म्हणे, महाराज आमचा देव बाटतो म्हणे. बरं का, आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या स्पर्शानं जर तुझा देव बाटत असेल तर असा देव आमच्या काही कामाचा नाही बरं का, आम्हाला असा देव नकोच आहे बरं का. आणि त्याला देव तरी कसं म्हणावं? आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या स्पर्शानं जर देव वाटत असेल तर त्याला देव म्हणायची गरज नाही. मग आमचा पांडुरंगच बरा आहे, नाही का? पांडुरंगच बरा आहे. म्हणून तुम्ही नेहमी सांगत असतो, इकडे तिकडे भटकायची गरजच पडत नाही, सरळ पांडुरंग पंढरीला जा. ज्या पांडुरंगाच्या चरणावर माझ्या तुकोबारायांनी डोकं टेकवलं, त्या चरणावर डोकं टेकवण्याचं भाग्य फक्त पंढरीला प्राप्त होतं. ज्या चरणाला माझ्या ज्ञानोबारायांनी मिठी मारली, त्या चरणाला स्पर्श करण्याचं भाग्य फक्त पंढरीला प्राप्त होतं. ज्या चरणावर माझ्या नामदेव महाराजांनी प्रेम केलं त्या चरणावर डोकं टेकवण्याचं भाग्य फक्त पंढरीला प्राप्त होतं, इतर ठिकाणी नाही. इतर ठिकाणी पंधरा फुटावरून दर्शन आहे, ते आम्हाला पाहिजेच नाही, पाहिजेच नाही. फार महत्वाची गोष्ट आहे बरं का. म्हणून इकडे तिकडे फिरायची गरज नाही. मी कुठंच जात नसतो, कुठंच जात नसतो बरं का. तुम्हालाही शिकवणार नाही, मी जाणार नाही कधी. मलाही लोक म्हणतात महाराज आता बरेच लोक ओळखीचे झाले म्हणते, तुमच्या एका एका गावात माझी दहा दहा बारा बारा वर्ष कथा आहे बाबा. इथं इसापूर नावाचं गाव आहे, देवडीजवळ तेरावं वर्ष आहे माझं या वर्षीचं तेरावं. मी त्यांना सांगितलं आता कथा नका करू म्हणलं माझी, दुसरा महाराज बोलवा ना, आता लोक ऐकून ऐकून थकले असतील माझं. नाही म्हणे महाराज तुम्ही जर आमच्या गावात आले नाही तर अर्ध्या बाया बिमार पडते म्हणे आमच्या गावातल्या, बरं का. तिथल्या लोकांचा मला कॉल आला होता, तुम्ही या म्हणे. म्हणून हे तेरावं वर्ष आहे माझं, तेरावं वर्ष तिथलं बरं का. एका एका गावात पाच पाच सात सात सहा सहा वर्ष झाली बरं का. मी सांगत असतो त्यांना, दुसऱ्या वर्षी सांगतो की आता तुम्ही दुसरा महाराज पहा बरं का. मग लोक म्हणतात की आता एवढे कार्यक्रम चालू आहे, तुमच्या ओळखीचे लोक झाले, तुम्ही काढा ना म्हणे गाडी एखादी तीर्थयात्रेला. ते नाही करणार जीवनात कधी बरं का. भीक मागायची वेळ आली तरी गाडी नाही काढणार तीर्थयात्रेला. नाही, लोकांना लोकांना फसून मला पैसा जमा करायचाच नाही. ते धंदे जीवनात कधी केले नाही, करणारही नाही पुढे. मला नको आहे बरं का, ते नको आहे. आणि आणि हे फार महत्वाचं आहे बरं का. आणि म्हणून आपणही समजून घ्या, समजून घ्या. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जायचं आहे ना, जा, तुम्हाला इच्छा आहे जा, पण त्या पद्धतीचं तिथं राहा तरी राहा बरं का. तिथं भगवंतावर प्रेम करायचं आहे, तिथल्या लोकांचा भाव बघायचा आहे आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करायचा आहे. तीर्थक्षेत्राचं पुण्य आपल्या पदरात पडावं अशी इच्छा आहे ना, मग तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्यानंतर एखादा विकार सोडला पाहिजे बरं का. सहा विकारापैकी एखादा विकार तरी सोडला पाहिजे, नाही तर एखादं व्यसन तरी सोडलं पाहिजे. आपण गेलो तीर्थयात्रेला, मला माहिती आहे इथं बसलेल्या लोकांपैकी पंच्याण्णव टक्के लोक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेलेले आहेत. मला सांगा बरं, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण गेलो, काय काय सोडलं आपण? काय सोडलं? सहा विकारापैकी एखादा विकार सोडला, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, या विकारापैकी एखादा विकार सोडला का? काय सोडलं? एखादं व्यसन सोडलं का? तंबाखू, बिडी, काडी, गुटखा, खर्रा, दारू, काय काय सोडलं आपण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी? काहीच नाही सोडलं बरं का, काहीच नाही सोडलं. एक जण माझ्याकडे आला, मला सांगितलं म्हणे महाराज चार धाम केले म्हणे, चार धाम सगळं पाहिलं, काही शिल्लकच राहिलं नाही, काही शिल्लक राहिलं नाही म्हणे करायचं आता. मी त्याला विचारलं काय सोडलं मग चार धाम करून? एखादं व्यसन विकार काहीच नाही सोडलं म्हणे. मग काय तीर मारला चार धाम करून तू? जर चार धाम करून तुझ्या ठिकाणचा एखादा विकार गेला नसेल, तुझं एखादं व्यसन सुटलं नसेल, तर मग चार धाम करून तीर्थयात्रा करून नेमकं केलं तरी काय? तिथं गेल्यानंतर विकार सोडला पाहिजे, व्यसन सोडलं पाहिजे, तरच तीर्थक्षेत्राचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. आपण विकार सोडत नाही, आपण जास्तच घेऊन येत असतो, अभिमान धारण करत असतो की मी तीर्थयात्रा केली म्हणते.
एक जण असाच गेला तीर्थयात्रेला आणि परत आला. लोकांना एक सवय आहे, कोणी तीर्थयात्रेला गेलं आणि तो जर परत आला, झालं बरं का, आता गडबड करू नका, आता जन्मच करणार आहे, जन्मच करणार आहे. झोपा नाही आल्या ना तुम्हाला, झोपू नका, आता परमात्म्याचा जन्म उत्सव आहे आणि चौथा दिवस आहे, आता राहिले तीन दिवस. आता तीन दिवस थोडेसे तासभर जर आपण उशिरा झोपलो तर काही बिघडणार नाही. टीव्हीवर एखादा सिनेमा सिरियल जर चांगली लागली तर रात्रभर जागरण करतो बरं का ते पाहण्यामध्ये. एखादा जर इकडे बाहेर बसली चर्चा करत दोन चार लोक आणि चांगला असा गंभीर विषय निघाला एखाद्याचा काड्या करायचा, तर रात्रभर जागरण करतात बरं का काड्या करण्यात तिथं. म्हणून तास अर्धा तास जर आपला इथं भागवताच्या मंडपात आज थोडासा वेळ झाला, जन्म आहे ना, तर काही बिघडणार नाही आपलं. म्हणून असं फ्रेश राहा. काय सांगत होतो की तीर्थयात्रेला गेला एक जण, परत आला बरं का. लोकांचा आहेच ती पद्धती आहे की तीर्थयात्रेहून आला की आपल्या घरी बोलवतात, जेवायला बोलवतात. म्हणजे त्याचे तीर्थयात्रेवरून आलेले पाय आपल्या घराला लागले पाहिजे आणि आपलं काहीतरी काळं पांढरं झालं पाहिजे, असा लोकांचा समज आहे बरं का. आणि म्हणून बोलवलं बाईनं, पाय धुवायला पाणी दिलं, बसायला आसन दिलं, सगळे स्वागत झालं, तयारी झाली, सगळं झालं. जेवायला ताट वाढलं बरं का. आणि वाढता वाढताच तिनं त्या माणसाला प्रश्न विचारला, म्हणे बाबा तीर्थयात्रेला गेले तुम्ही, काय सोडलं म्हणे तीर्थयात्रेत? त्या माणसानं सांगितलं, बाई राग सोडला म्हणे, राग क्रोध सोडला म्हणे. घरात गेली बरं का, भाजी घेऊन आली. विचारलं, बाबा काय सोडलं तीर्थयात्रेत? राग सोडला म्हणे. पुन्हा घरात गेली, भात घेऊन आली. विचारलं, बाबा काय सोडलं तीर्थयात्रेत? राग सोडला म्हणे. पुन्हा घरात गेली, जिलेबी घेऊन आली. म्हणे काय सोडलं तीर्थयात्रेत? राग सोडला म्हणे. पुन्हा घरात गेली, पाणी घेऊन आली. विचारलं, बाबा काय सोडलं तीर्थयात्रेत? त्यानं सांगितलं, बाई तुला सांगितलं ना राग सोडला. बाईनं विचार केला, आता चढायला लागला बरं का. पुन्हा घरात गेली बरं का, भजी घेऊन आली. विचारलं, बाबा काय सोडलं तीर्थयात्रेत? त्यांना सांगितलं, बाई तुला सांगितलं ना राग सोडला, आता जर विचारलं तर तांब्यात फेकून मारीन म्हणे बरं का. राग सोडला नाही, जास्तचा घेऊन आला. करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो. महाराज सांगतात आपण सोडत नाही, आपण तिकडलं जास्तच जमा करून येत असतो, आपण अहंकार धारण करत असतो बरं का. म्हणून तर आपल्याला जे फळ मिळायला पाहिजे ते मिळत नाही बरं का. ही फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणून तीर्थयात्रा करायची आहे ना, ते तीर्थयात्रा त्या पद्धतीचीच झाली पाहिजे, जशी माझ्या विदुर काकांनी तीर्थयात्रा केली.